लोकप्रश्न न्यूज 24 फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ बीड जिल्ह्यात ओबीसी समाज आक्रमक झालाय बीड अहमदनगर महामार्गावरील धामणगाव येथे समस्त ओबीसी समाजातील महिलांनी रास्ता रोको मदे मोठा सहभाग नोंदवलाय मागील नऊ दिवसांपासून लक्ष्मण हाके यांचे उपोषण सुरू आहे आणि याच उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हातोला या ठिकाणी देखील मागील चार दिवसांपासून उपोषण सुरू आहे पंकजा मुंडे यांनी सरकारला लेखीपत्र दिलेलं आहे त्याची सरकारने तत्काळ दखल घ्यावी आणि ओबीसीच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागू नये अशी आग्रही भूमिका आणि मागणी या ठिकाणच्या आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे बीड अहमदनगर महामार्गावर ओबीसी समाजाने टायर पेटवून निषेध नोंदवला आहे आमच्या ताटातला घास दुसऱ्याच्या ताटात देऊ नये याच्यासाठी आमचं हे आंदोलन आहे आणि मायबाप सरकारला हात जोडून विनंती करते मी की आमच्या आरक्षणाला कसलाही धक्का नाही लागला पाहिजे तुम्ही आरक्षण मराठा समाजाला तुम्ही आरक्षण द्या नका देऊ आमचा कसलाही विरोध नाही परंतु आमच्या आरक्षणाला कसलाही धक्का लागू नये एवढीच आमची मागणी आहे वडीपुत्री तालुका अंबाड जिल्हा जालना या ठिकाणी प्राध्यापक सर आणि सर आज आम, आ, हे आज नऊ दहा दिवस झाले आम उपोषणाला बसलेले आहे ओबीसी आरक्षण बचावासाठी ते उपोषणाला बसलेलं आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमची सर्वांची भावना आहे पण ओबीसी कोट मधून त्यांनी देऊ नये याच्यासाठी आज आमचा हा लढा आहे त्यांना आरक्षण मिळावंच ही आमची सगळ्यांची भावना आहे पहिल्यापासून पण मधून त्यांना आरक्षण देऊ नये हे आज सगळ्या ओबीसी बांधवाच्या तर्फे आज सगळ्या ओबीसी बांधवाच्या वतीने हा लढा चालू आहे जर कुणी मागायला लागला असेल तर ते आम्ही कुणाला देऊ देणार नाहीत यासाठी आज आम्ही सर्व महिला भगिनी आज रस्त्यावर उतरलेला आहेत मराठा समाजाने आरक्षण त्यांचा त्यांच्या वेगळ्या कोठ्यातून घ्यावा आमच्याशी कोठ्यातून आम्ही देणार नाहीत आणि मिळही देणार नाही त्यासाठी आज आम्ही महिला रस्त्यावर चक्का जाम आंदोलन शांततेच्या जा मार्गाने करीत हो। आहोत आणि जर आमची मागणी तशी जर सरकारने मायबा सरकारने सर पूर्ण नाही केली तर ह्याच महिला सगळ्या महाराष्ट्रातील व ओबीसी समाजातील दुर्गेचा अवतार धारण करतील राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत हो। आहोत पाहत रहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी